And no extra cost. It's too good to be true. आप जानते हैं ना, आपका डिश टीवी स्मार्ट प्लस ही ऐसा डीटीएच ब्रांड है जो आपको आपके टीवी चैनल्स के साथ पॉपुलर ओटीटी ऐप्स देता है बिना एक्स्ट्रा कॉस्ट के। तो हुआ ना too good to be true. अपने ओटीटी ऐप्स क्लेम करने के लिए दिए गए क्यूआर कोड को स्कैन करें।
कांचन सलगर हाय. बोला की कंचन ताई. लय दिवसात ना आलेत आज लाईव्हला बरं. टाइम भेटलाच नाही का इतके दिवस यायला लाईव्हला? होय. कांचन ताई, डबल टच करून लाईक पण करा. तुम्ही पण भरपूर वेळ जाग राहताय की म्हणायचं. झालं काय जेवण? जेवण झालं का म्हणलं? आवाज येतोय का? बोला कंचन ताई, झालं का जेवण? हाय, नमस्कार. शीला देवी, हेलो जी, हेलो, नमस्कार. बहुत बहुत स्वागत आपका हमारे live pay. Please double touch करके लाइक कीजिएगा, डबल टच करके लाइक कीजिएगा. हम सातारा से है, महाराष्ट्र से. आप कहाँ से है? पहचान लिया नहीं? शीला देवी जिंदाबाद. मनीष मंडळ हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये सर्वांचं. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे प्लीज. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, आपले व्हिडिओ आवडत असतील तर.
आपले व्हिडिओ आवडतात का तुम्हाला सर्वांना? पाहिलेत का तुम्ही व्हिडिओ आपले? पहिले असतील तर सांगा, पहिले असतील तर सांगू शकताय ना आवडतात का नाही ते.
मुझे तुमसे कुछ बात करनी।
मनीष मंडळ हाय, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. डबल टच करून लाईक करा प्लीज सर्वांनी. जे कोणी नवीन आहेत त्यांनी प्लीज पटापट कमेंट करा. कांचनताई बोला की, का हो बोला नाही? नहीं पहचान लिया हमने पहले बार. केशव दादा नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. आज तर खूपच उशीर झाला लाईव्हला, 9:30चं live 10:30ला आलं पाक. ते थोडंसं घरचं काम चाललं होतं त्याच्यामुळं उशीर झाला. पण तुम्ही आहेत सपोर्टला तर काही नाही अडचण. डबल टच करून लाईक करायचे सर्वांनी प्लीज. राकेशजी हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. राकेशजी सर्व्हिस ले लो. काय करता वहिनी? काय नाही, निवांत चाललंय live. बोला, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये तुमचा. जेवण झालं का? नाही, जेवण नाही, मगाशी झालं जेवण. तुमचं झालं का भाऊजी कॉलेज? गाव कोणते ताई? अंकुश कदम. मी सांगितलं दुपारीच गाव माझं बरड आहे म्हणून. बरड गाव आहे, बरड. विजय कुमार हाय, कार्तिक कल्याणी हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करायचे. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. यश मग झोपा, तुम्ही झोपा, तुम्हाला अडचण येत असेल तुम्ही झोपा, नो प्रॉब्लेम.
आप जिस लड़की को आईना दिखाने की कोशिश कर रहे थे, उस लड़की के साथ आपका अपना भाई पूरी जिंदगी बिता।
बोला पटपट पटपट. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मिस्टर फौजी हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
तो आप यहाँ मुझे आगाह करने आए अपने सगे भाई के
बोला पटपट पटपट, कोण कोण आहे, कुठून कुठून आहे सर्वांनी.
उसने सबके सामने कहा कि वो मुझसे मोहब्बत करता है। मैं जानती उसे लोगों से बात करना
हॅलो हॅलो, आवाज येते का? निंबाळकर नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
जानता है।
पाऊस आहे का? पाऊस नाही आता. जेवण झालं का? हा झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
जो आपके लिए करता
मुलं दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी, दोन मुलं आहेत मला. तुम्हाला किती?
गजानन कांबळे नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचं आहे. शिवशेखर मिस्त्री बोला खट पट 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 बोला. बरोबर आहे, तुम्ही खूपच वेळा पटपट दमाने लिहायचं, जरा थोडंसं कमी लिहायचं. कमेंट करताना पण नाही का कंटाळा आला का तुम्हाला? प्लीज डबल टच करून लाईक करायचं आहे सर्वांनी. कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जे कोणी नवीन आहेत त्यांनी. गजानन कांबळे कुठून बोलत आहात तुम्ही? सातारा फलटणवरून आहे. तुम्ही कुठून आहेत? सातारा फलटणवरून आहे. तुम्ही कुठून आहेत? शेतात वय. आज पाच सहा सारं मोकळं केलं, उद्याच्याला त्याच्यात मेथी टाकायची, कोथिंबीर टाकायची. तर गवत खूप झालं ते शेतातलं सगळं, ते सात आठ सारं गवात काढलं आणि आता मोकळं करून उद्या त्याच्यात मेथी आणि कोथिंबीर टाकायची. आणि बाजरी भरली खूप. मी तेलंगणा हैदराबादवरून. Okay, thank you so much. इतक्या लांबून माझं live बघताय तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. आपली शेतकरी जोडी आहे, शेतकरी वातावरण, शेतकरी गावाकडील जीवन सगळं व्यवस्थित मी मांडत आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा जे कोणी नवीन आहेत त्यांनी. आणि आपल्याला लाईव्ह आवडत असेल तर प्लीज लाईक पण करा. एवढं शेतात भरपूर कामं चालले तर अजिबात टाईम भेटत नाही, पण त्यातनं टाईम काढून मी काढते व्हिडिओ एक दोन तरी. प्लीज सपोर्ट असू द्या तुमचा. बोला पटपट. सोयाबीन तर नाही आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का सोयाबीन? सोयाबीन नाही आहे आमच्याकडे. कांद्याचे भाव कमी. आता 5700 रुपये भाव होता ना मागल्या आठवड्याभरापूर्वी. 5700 रुपये भाव होता. आमच्याकडे नाही सोयाबीन, तुमच्याकडे चालली असेल काढणी. आमच्याकडे बाजरी चालली, बाजरी, बाजरीची सुगी चालली आहे आमच्या इकडं. कांद्याचे भाव आता काय माहीत नाही, 8 दिवसापूर्वी तर चांगले होते, मग आता 8 दिवसात काय माहिती किती चेंज झाले ते.
किती झालाय? शेती करतो, सर्वच करतो. भाजीपाला आहे, मका आहे, ऊस आहे, सर्वच आहे. ऊस एवढा जास्त नाही, बाकीचं भरपूर आहे. गवार वगैरे ते सगळं आहे. 20 रुपयाने गेला का? कसं काय बरं कमी झाला? 20 रुपयाने गेला म्हणलं थोडासा कमीच गेलाय, कारण आता मागल्या 8-10 दिवसातच दर खूप छान होता. 50-60 रुपये किलो कांदा जात होता. पण आता या अचानक काय कसं काय कमी आला काय माहीत. हो, ते कधी कमी जास्त होणारच, आता काय करणार. एवढं तेवढं बघा ना, शेतकरी जगू देत नाहीत. कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांचं जगायचं खूप अवघड आहे. निसर्गाने साथ नाही ना दिली तर शेती करायचं खूपच अवघड आहे. शेती आता आपण करतोय, कष्ट करतोय, मग सगळं करतोय, पण असं तोंडापाशी आलेला घास जर हिरावून नेला तर ते खूप अवघड आहे. कारण कष्ट करतंय त्यालाच कळतंय ते, जे खरंच ते राबतंय आणि ते जर नाही मिळालं तर काय होतंय ते ते करणाऱ्यालाच कळतंय. मैत्री करणार का? इथं सगळे मित्र मैत्रिणीच आहेत, सगळी फॅमिलीच आहे आपले, तुम्ही पण त्यातच बसता. मका किती एकर आता आहे ताई? एकर किती आहे? मका किती आहे ताई? एकर किती आहे? मका आमची 2-4 एकर तरी असेल आता सध्या तर. ही पाहून पाहून न हे असेल 1.5-2 एकर असेल, 2-3 एकर असेल. 2-3 एकर असेल. गणपत आसोळे, खूप खूप स्वागत live मध्ये. 2-3 एकर मका असेल. रामकृष्ण हरी. विठू माऊलीचा नाचू भरुडाच्या रंगे. आता आहात लाईव्ह कुठून चालू आहे? नमस्ते भाभी, तुम्ही कुठले आहात? लाईव्ह कुठून चालू आहे? सातारा फलटणवरून आहे लाईव्ह, पण फलटणवरूनच चालू आहे. गणपत आसोळे, बर, okay, thank you. Please double touch करून सर्वांनी लाईक करायचे. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. आम्ही पण मका उत्पादक, ओम किंगडम, ओके. सर्व जणांना मका करावे लागते. हे आता पाऊस पाणी भरपूर झाला होता मकाच्या वेळेसचा, पण आता थोडंसं कमी पडले, पण आता आहे व्यवस्थित तरी थोडंफार. सारिका साबळे, हाय ताई, हाय, नमस्कार सारिका ताई, खूप खूप स्वागत live मध्ये. डबल टच करून लाईक करायचे प्लीज. नवीन असेल तर प्लीज लाईक करून घ्या.
आणि मी फक्त आज 15 ते 20 मिनिटच घेणार आहे live, कारण उशीर एक तर झाला आहे live गेला आणि त्यात कंटाळा पण खूप आला आहे दिवसभर काम केलेला, त्याच्यामुळं बोलता पण जास्त नाही येणार आहे. तर live पण लवकरच बंद करावं लागणार आहे. गुलाब शेख नमस्कार ताई, अक्कलकोटवरून. Okay, thank you so much इतक्या लांबून आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. सारिका साबळे हो नवीन आहे. ओके, तुमचं पण खूप खूप स्वागत सारिका ताई. प्लीज डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणती बियाणे लावता तुम्ही मकाला? आमचे बियाणे कोणते 999 काहीतरी आहे, त्याचं नाव नाही मला. पायोनियर का आहे का काय आहे काय माहिती, काय माहिती का. गेल्या वेळेस 40 रुपये किलो गेलता. होय का, खूप छान की मग एकदा भेटल्यासारखं नाही भेटत, ते लक्षात ठेवा. काय काम केलं ताई? खूप काम, खूप काम होतं. शेतातलं गवत वगैरे काढलं, भरपूर म्हणजे भरपूर काम होतं, तेच दिवसभर गेला आज. तुझा नंबर 9 नंबर नतन बर्डे हाय नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. ओम किंगडम 40 रुपये काय घेतला? 40 रुपयाने कांदा, कांदा त्यांचा कांदा गेला 40 रुपयाने. आवाज येतोय ना तुम्हाला? त्यांचा कांदा 40 रुपयाने गेलाय पहिला आणि आत्ताचा गेलाय 20 रुपयाने. तर त्यांचं म्हणणं होतं की आत्ताचा पण 40-45 रुपयाने गेला असता तर बरं झालं असतं. आवाज येतोय ना? गाव माझं फलटण सातारा. आत्ता नाही गेलाय सध्या तर नाही गेलाय 40ने, ह्याच्या आधी गेला होता, आता कमी नाही गेलाय, आता गेलाय 20 रुपयाने, निम्म्यानेच गेला. काय कधी घावतं कधी नाही घावत का त्याचं काही नाही. म्हणजे कसं आहे, आता आज जो दर आहे तो उद्या पण कमी होऊ शकतो आणि आज कमी तर उद्या पण वाढू शकतो, असं होत आहे. तर तुझ्या मॅडम मजूर लावत जावा ना शेतात कामासाठी. नाही ना, मजूर जास्त नाही ना, शेतात भरपूर काम असल्यानंतर लावतो, पण भरपूर नसलं ना, हे वगैरे घरी असले ना मग आम्ही घरचेच सर्व मिळून करतो. हा शेती आहे भरपूर. मी लोणंदचा आहे. माझे नाव रमेश. तुमचे नाव काय आहे? मी सातारा फलटणची आहे. माझं नाव टेंबरे, ऋतुजा टेंबरे आहे. कांदा लागवड तुमच्याकडे का राहते? हा राहते ना, आमच्याकडे असते कांदा लागवड, पण ते आत्ता नसते, नंतरचा जो कांदा करतात ना दिवाळीत त्याची असते. भीमू पाटील आत्ता काय करवलेस? काही नाही, निवांत. हाय धानी हाय नमस्कार. हाय रशिया नमस्कार. रंगाडॉन हाय नमस्कार. जालना खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करा. आणि पाटील साहेब नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. साडी कलेक्शन आहेत का? कुठे साडी कलेक्शन आहेत का? झोप आली असेल तर झोपा. ओके, झोपायचे काय तर ओपन करा. किती रोज आहे काय? किती रोज आहे म्हणजे? गणपता सुळे हाय बोला. आम्ही एक वेळ कांदा केला 5 एकर, फार डुबलो, 3-4 रुपयेनी बळच गेलो. Okay okay okay. होतं तसं. माझ्या लग्नाच्या वेळेस इथं घरच्यांनी पण आमच्या कांदा केला होता, भरपूर निघाला. म्हणजे ते तसलं चॉकलेटी कलरचा तो मोठा टेम्पो असतो ना, तो अख्खा भरून निघाला होता. पण तो तुमचा गेला तसाच गेला, त्याच्यामुळे त्याच्यात काहीच परवडलं नाही, काहीच नाही परवडलं. गजेंद्र गायकवाड हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाइवमध्ये. बहुत स्वागत आपका हमारे live पर. प्लीज डबल टच करके लाइक कीजिएगा. लहू राऊत. कांदा लागवड, कांदा लागवड कशी आता आमची तर अजून काही केली नाही आहे आम्ही, त्याच्यामुळे मी काही सांगू शकत नाही. काय आज लय दमले सोयाबीन शेंगला. सोयाबीन नाही, आज भरपूर काम होतं रानातलं, गवत वगैरे काढायचं होतं, त्याच्यामुळे दमले जरा. कहाँ से हो जी? हम सातारा फलटण. तुमच्याकडे रोज काय आहे? आमच्याकडे रोज भाजीपाला आहे. रोज रोज काय आहे म्हणजे मला काय कळलं नाही. तुम्ही बायकांना पगार विचारताय का रोज काय काम आहे हे विचारताय? तो कुठून आहे पोरे? मी सातारा फलटणवरून आहे. राणी श्रीवास्तव बोला, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. शंभू सुहानी बोला, सुहानी हाय बोला, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे प्लीज. खूप उशीर झालाय आता. पगार ना? हां, आमच्याकडे 250 रुपये एका बाईला पगार असतोय. 250 रुपये, 250 रुपये. मुंबई महाराष्ट्र. ओके, तेच की रोज तुम्ही नुसतं रोज म्हणताय ना, ते रोजगार म्हटल्यानंतर लगेच लक्षात आलं. माझं पगार रोजचा आमच्या इथं बायकांना मिळतात 250 रुपये. तुमच्या इकडे किती आहे? ओके. Home kingdom to 50 घेता बाय आमच्यात. होय का? तुमच्याकडे भरपूर घेतात मग कांद्याला. हो मग काय, कांद्याला फवारणी केल्याशिवाय जमतच नाही. कांद्याच काय, आता कोणतंच पीक फवारणीशिवाय येत नाही. सुनील काळे काढायला काय? सुनील काळे नमस्ते. लहू राऊत बायका रोज काय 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 आहे कांदा लावल्या? म्हणजे आता कांदा नाहीच आमच्याकडे महत्त्वाचं म्हणजे एवढं लावायला. पण बाकीचं सगळं भरपूर काम असतं. खुरपणी बिरपणी, गवार तोडणी, तर त्याच्यासाठी येतात. ताई लाईक नमस्कार. Thank you so much Pappuji, thank you. माझ्याकडे बाई 500 घेते. होय का? तुमच्याकडे खूपच महाग आहे. संभाजी शिंदे गडी 600-700 डेली. हां हां हां, बरोबर आहे. तेवढे तर घेतातच सगळे. आपण कुठून आहेत? सातारा फलटणवरून. डबल टच करून सर्वांनी लाईक करायचे. मी सातारा फलटणवरून आहे. आणि ते गड्यांचं बरोबर बोलले तुम्ही, 600-700 रुपये घेतात. 500 तर कोणी आता येतच नाही. बायकाच 200त राहिलं नाही तर गडीच कुठून 500 येतील, बरोबर ना? चला. मी कुठून बोलता? सातारा फलटणवरून. आमच्याकडे मजुराची खूप तुटवडा आहे. होय का? असतो एखाद्या बाजूला तुटवडाच. आता आमच्या इथेच तुटवडा निर्माण झालाय, तर आमच्या इथल्या सगळ्या बायका पहिल्या ज्या कामं करत होत्या त्या सगळ्या घरात बसल्या. त्यांचं दुखतं खुपतं, हे होतं ते होतं, तर सगळे घरात बसले, तर त्याच्यामुळे काय. संभाजी शिंदे हाय. चला, बाय बाय, सी you. 20 minute झाले आज, 20च मिनिट लाईव्ह फक्त. उद्या नक्की जास्त घेऊ. Bye bye, see you, take care, good night सर्वांना. उद्या सकाळी, उद्या 5 वाजता या सर्वांनी लाईव्हला.